की आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत, कारण शिवसेनेची आणि काँग्रेसची बैठक झाली. बरेच लोक विचारतात की तुमच्या आणि काँग्रेसचं काही कॉर्डिनेशन नाही आहे का? तर आमचे ऑब्झर्वर जे आहेत शेखर माने दोन चार दिवसामध्ये Solapur ला येणार आहेत. आमची त्यांच्याबरोबर संयुक्त बैठक होणार आहे. परंतु वरच्या आदेशाप्रमाणे आम्ही आत्ता बैठक घेऊन हे सांगतोय की आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळणारे आहोत, त्यामुळे तुम्ही जे काय जबाबदारी द्याल आम्ही ते पार पाडणार आहोत. कारण शेवटी कसं आहे, हे उमेदवारी सगळीकडे आहे. आता माढ्यात आमचा उमेदवार आहे, पण तिथं आमच्या उमेदवाराला पण त्यांच्याकडनं त्रास होता कामा नाही. ह्याच्यासाठी आम्ही त्यांना सांगतोय की आम्ही स्वतःहून तुमच्याकडे येऊन पाठिंबा द्यायला लागलोय. आम्ही स्वतःहून आम्हाला जबाबदारी द्या, ती जबाबदारी आम्ही पार पाडू. तुम्ही जे जबाबदारी द्याल ते आम्ही करू. अनेक घोटाळे झालेले आहेत उत्तरमध्ये, जे स्मार्ट सिटीचे कामं झालेली आहेत, ती स्मार्ट सिटीची कामं कशा निकृष्ट दर्जाची झालेली आहेत, ती कामं कोणी केलेली आहेत, त्याच्यात कसे बिलं बोगस बिलं तयार झालेले आहेत, खासदाराचे, आमदाराचे आणि महापालिकेचे एकच कामाचे बिलं तीन तीन ठिकाणी निघालेले आहेत. असे अनेक मुद्दे आहेत, ते समोर येणार आहेत उद्या. ते आल्यानंतर सांगू ना. आत्ता आत्ताच त्या गोष्टी बोलून का उपयोगाचे आहेत? उद्या येणार आहेत ते सगळे मुद्दे बाहेर. आणि त्यामुळे उत्तरमध्ये सगळ्यात जास्त लोक वैतागलेले आहेत. नवी पेठ सारख्या भागात तुम्ही जर व्यापाऱ्यांना विचारला, एकतर कोविडमध्ये दोन वर्षात धंदा त्यांचा खराब झाला आणि त्याच्यानंतर लगेच स्मार्ट सिटीच्यासाठी उकडून ठेवला, एक एक वर्ष तुम्ही उकडून ठेवला, व्यापाऱ्याचा व्यापार संपला ना तिथला. मग हे काय लोकांना माहीत नाही आहे का? सगळ्यांना माहीत आहे, त्यांच्या मनात आहे सगळं, फक्त ते बाहेर यायचं राहिलेलं आहे आता, आणि ते बाहेर येणारच आहे. त्यांना जे त्रास झाला, ज्याला ज्याला त्रास होतोय त्यालाच कळतंय काय ते त्रास आहे ते, आणि ते त्रास झालेला त्रास माणूस काय विसरणार नाही.
Solapur शहर लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे घटक पक्ष म्हणून कामाला लागलेले आहेत. आज या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, एक अस्वस्थता या देशामध्ये आहे, जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रश्न होत आहे. दहा वर्षामध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांना ज्या पद्धतीने दबाव टाकून ईडी, इन्कम टॅक्स आणि सीबीआयची धाक दाखवून त्यांना बदनाम करण्याचा आणि विरोधी आघाडी फोडण्याचा जो प्रयत्न झाला, दहा वर्षापूर्वी दिलेली आश्वासनं ची पूर्तता झालेली नाही.
दोन कोटी रोजगार देण्याचा जो काही आश्वासन देण्यात आलं होतं, शेतकऱ्यांना हमी भाव देण्याचा जो आश्वासन देण्यात आलं होतं, महिलांना स्वावलंबी करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, ही सगळी आश्वासनं पाण्यात विरलेली आहेत. आणि या सगळ्या जीवनावश्यक बाबीवरून लक्ष हटवण्याकरता या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाकडे, जातीवादाकडे, राम मंदिरकडे अशा पद्धतीचं लक्ष वळवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आज देशामध्ये अँटी इन्कम्बन्सी मोदी सरकारच्या विरोधामध्ये आहे. दिलेली आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे एक अदृश्य अशा पद्धतीचं ताकद आणि त्यामुळे महा त्यामुळे मोदी सरकार विरुद्ध इंडिया आघाडी मजबूतपणे या ठिकाणी उभी आहे. Maharashtra मध्ये महाविकास आघाडी माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करते आणि महाविकास आघाडीने अत्यंत चांगली मोठ Maharashtra मध्ये बांधलेली आहे. इंडिया आघाडीने देश पातळीवर आघाडी केलेली आहे आणि म्हणून या मोदी सरकारवरच्या नाराजीचा फायदा निश्चितपणे या इंडिया आघाडीला मिळणार आहे. आणि मोदी सरकार यावेळेला दोन हजार चौदा आणि एकोणीस प्रमाणे या ठिकाणी लाट नसल्यामुळे, कोणतेही ठोस असे कामं न झाल्यामुळे मला वाटतं की हे सरकार जाणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस यशाचा वाटा वाटेकरी निश्चितपणे होईल. आम्ही घटक पक्ष आहे, महाआघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढतोय. महाआघाडीतला तो एक पक्ष आहे आणि नेतृत्व त्या पक्षाकडे आहे. काँग्रेस पक्ष त्या घरीच लग्न आहे, लग्नाचं नियोजन त्यांनी करायचं आहे. त्यांनी नियोजन जसं करतील तसं त्या नियोजनामध्ये आम्ही सामील होऊ आणि त्यामध्ये आम्ही काम करू. अहो, आम्ही भागीदार आहोत, घटक पक्ष आहे, भागीदार आहोत आम्ही, त्याचे भागीदार, वन ऑफ the partner, आम्ही पार्टनर आहोत. महाआघाडीचा एक घटक आहे मोठा. आमच्या विश्वासामुळे आम्ही आघाडी निर्माण करणाऱ्यापैकी नेत्याचे कार्यकर्ते आहोत. हे आघाडी निर्माण करणारे शरद पवार आहे आणि शरद पवारच्या नेतृत्वाखाली सगळी आघाडी चालू आहे.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.